सबंध राज्यामध्ये साहेब मी कदाचित आज शेवटचं आपलं अभिनंदन करत असेन. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट जर कुठल्या पक्षाचा असेल तर तो आपल्या पक्षाचा आहे. आणि हे शेवटचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला शब्द देतो, उद्याच्या विधानसभेचा पहिला निकाल हा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून असेल. आजचा हा शेतकरी मेळावा काळ्या आईची इमान इतबारे सेवा करणाऱ्या सर्व कष्टकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन दिवसभरात अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधून, मग त्यामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी होता, बेदाना उत्पादक शेतकरी होता, ऊस उत्पादक शेतकरी होता, प्लास्टिकची फुलं बंद केली जावेत म्हणून फुल उत्पादक शेतकरी भेटले. या सगळ्यांच्या अडचणी समजून घेत आजच्या दिवसाचा समारोप हा शेतकरी मेळावा घेत होतोय. साहेब, कवठेमहांकाळ तालुका हा एकेकाळी राज्यामध्ये कुठेही नाव घेतलं तरी दुष्काळी तालुका म्हणून संबोधला जायचा, पण मला कवठेमहांकाळ तालुका लागलाय असं मी ज्यावेळेस साहेबांना सांगितलं त्यावेळेस मला साहेब म्हणले, रोहित अलीकडं पलीकडे जिकडं बघल तिकडं ऊस दिसायला लागलाय, पाण्याची काय परिस्थिती आहे. जे स्वप्न आबांनी बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने साहेब आम्हा सर्वांची वाटचाल चालू आहे. आबांनी या मतदारसंघाला शब्द दिला होता, या शहरामध्ये उभा राहून शब्द दिला होता की या मतदारसंघाचा कॅलिफोर्निया केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आज या शहराचं महत्व मी तुम्हाला सांगतो साहेब, ही शहर अंबाबाईची पांढरी असलेलं शहर आहे. यामध्ये कुणी ना कुणीतरी येऊन शब्द पूर्ण करावा लागतो, शब्द अपुरा ठेवून चालत नाही. वडिलांना शब्द पूर्ण करण्याची संधी मिळाली नाही, पण वडिलांच्या मागं त्यांचा शब्द पूर्ण केल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. साहेब, आज महाराष्ट्राच्या अशा भागामध्ये आपला मेळावा होतोय ज्या भागामध्ये संतांची शिकवण रुजलेली आहे, छत्रपतींचे विचार रुजलेले आहेत. इथल्या मातीतल्या कणाकणामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी कामगार वर्गाचा घाम गाळलेला आहे. ज्या पद्धतीने एखाद्या पिकामध्ये जीवनसत्व चढत असतात त्या पद्धतीने या मातीतल्या लोकांच्या मनामध्ये क्रांतिकारक विचार कायमस्वरूपी रुजलेले आहेत. अन्यायाविरुद्ध झगडा करायचा, अन्याय सहन करायचा नाही, न्यायापासून वंचित राहायचं नाही, ही भूमिका या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांनी कायम घेतली. त्यामुळे मी आज तुम्हाला आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की गेल्या 5 वर्षामध्ये आणि आबांचा कार्यकाळ जर आपण पकडला तर या जिल्ह्यातल्या सगळ्यात प्रगतशील मतदारसंघ जर कुठला असेल तर तो तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ आहे. हे सांगताना सुद्धा मला आपल्याला अभिमान वाटतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्राचं नवीन राज्य निर्माण झालं, अनेक लोकांनी हौतात्म्य पत्करलं, यशवंतराव चव्हाण साहेबांनी भूमिका घेतली. या देशातल्या या राज्यातल्या कष्टकरी वर्गाच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. देशामध्ये राज्यामध्ये उदारमतावादाचं धोरण आलं पाहिजे, शेतीला न्याय दिला पाहिजे, शेतकऱ्याच्या मागे उभारलं पाहिजे. आज यशवंतराव चव्हाण साहेबांच्या माघारी वसंतराव नाईक साहेबांनी जी शेतीची धोरणं राबवली, वसंतदादा नेहमी म्हणायचे की सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळ होता, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यामधून जो अश्रू येतो तो अश्रू द्राक्षवेलीच्या मुळापर्यंत गेला पाहिजे आणि त्यातून द्राक्ष शेती फुलली पाहिजे, असं वसंतदादा त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे. आज या सगळ्या विचारांचा खरा वारसदार जर कोण असेल तर तो ताटमाने तुमच्या आमच्या समोर बसलेला आहे. आज दिवसभर मी बघतोय, अनेक वेळेला आपण उदाहरणं देतो की माणसं 80 वर्ष झाली, 85 वर्ष झाली तरी आपण कुठेतरी शांत बसतोय असं माणसांना वाटावं लागतं.
पण पवार साहेबांकडे बघितल्यानंतर आमच्यासारख्या तरुणांना ऊर्जा मिळते की या वयात सुद्धा सर्वसामान्यांसाठी आज झटपट करणारा जर देशामध्ये एकमेव नेता कोण असेल तर ते पवार साहेब आहेत, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. 1960 साली पवार साहेबांनी राजकारणामध्ये पदार्पण केलं, अनेक आव्हानांना तोंड दिलं, अनेक संकटांना सामोरं गेले, माणसं जोडत गेले आणि देशाचं कृषी मंत्रीपद पवार साहेबांना बसण्याची संधी मिळाली. आजपर्यंत आपण या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करत होतो. आज केंद्रातलं कृषी मंत्रीपद मिळालंय, आता खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी काहीतरी करण्याची संधी मिळालेली आहे. आपल्या सर्वांना आठवत असेल, पवार साहेबांनी कृषी मंत्रीपद स्वीकारलं, देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं होतं. लोकांना अपेक्षा होती की पवार साहेबांसारखा जाणता राजा, पवार साहेबांसारखा शेतकऱ्यांचा नेता आज तिथे बसलाय, काहीतरी निर्णय होईल. पवार साहेबांनी राज्यभर देशभर दौरा केला आणि निर्णय घेतला. देशामध्ये आजपर्यंत जो निर्णय घेतला गेला नव्हता, 70,000 कोटीची कर्जमाफी पवार साहेबांनी केली. पवार साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या भागामध्ये त्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता, सोसायट्यांचा बोजा वाढत चालला होता. अशा काळामध्ये आपण जर कर्जमाफी केली नसती तर आमच्या भागातल्या शेतकऱ्याच्या वाट्याला काय दिवस आले असते हे मला तुम्हाला हे चित्र आज डोळ्यासमोरही येऊ शकत नाही. साहेबांनी अनेक निर्णय घेतले, शेतीमालाला हमीभाव देण्याचं काम केलं, सावकार मुक्त महाराष्ट्र, सावकार मुक्त देश करण्याचं काम केलं, आधुनिक तंत्रज्ञान वापरून देशातल्या शेतकऱ्याला हुशार करण्याचं काम केलं, सहकारी संस्थांचं बळकटीकरण केलं. आज मला तासगावला आल्यावर साहेबांनी विचारलं की एवढे कोल्ड स्टोरेज दिसत आहेत ते कधी उभा झालेले आहेत? साहेब, या व्यासपीठावरून मी तुम्हाला सांगू इच्छितो की फळबागांना आणि फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना ताकद देण्याचा निर्णय तुम्ही घेतला. आज सकाळी आकडा तुम्ही ऐकला, आपण निर्णय घेतला आणि तासगाव तालुक्यामध्ये 46 कोल्ड स्टोरेज त्या काळामध्ये उभे झाले. सबंध सांगली जिल्ह्यामध्ये 200 पर्यंत कोल्ड स्टोरेज उभे झाले.
देशातल्या शेतकऱ्यासाठी आणि देशातल्या कष्टकऱ्यासाठी इतके चांगले निर्णय घेणारा कृषी मंत्री आजपर्यंत झाला असेल असं मला वाटत नाही. तुम्ही कुणालाही उभं केलं आणि आज कृषी मंत्री कोणा विचारलं तर आपसुक पवार साहेब कदाचित तुमचं नाव लोकांच्या तोंडून येईल अशी परिस्थिती आज देशातली आहे. आज या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने अनेक मागण्या आलेल्या आहेत. या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सुद्धा अनेक द्राक्ष उत्पादक शेतकरी राहत आहेत. मी सगळ्या द्राक्ष उत्पादकांच्या वतीने काही मागण्या साहेब आपल्या समोर ठेवू इच्छितो. आज केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने अनेक फसव्या योजना घेतलेल्या आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बसणार कसे नाहीत याची काळजी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आमची सर्वांची आपल्याकडे मागणी आहे, द्राक्ष बाग मंडप साहित्याला अनुदान मिळावं अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. प्लास्टिक कव्हर अनुदान मिळावं आणि ते मिळत असताना फक्त वाय पद्धतीच्या बागांना मिळते, मंडप पद्धतीच्या बागांना मिळत नाही. येणाऱ्या काळात आपल्याकडून पाठपुरावा केला जावा आणि मंडप पद्धतीच्या बागांना सुद्धा प्लास्टिकचं अनुदान कव्हर मिळावं व त्याचबरोबर भाऊसाहेब पुंडकर फळबाग योजनेमध्ये द्राक्ष व बेदाण्याचा समावेश केला जावा अशी मागणी सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या समोर ठेवतोय. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो, पाणी आल्यापासून, योजना फिरल्यापासून ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मी कवठेमहांकाळची बाजारपेठ बघतोय. गेल्या 3-4 वर्ष जसा दुष्काळ पडतो तसा दुष्काळ या बाजारपेठांमध्ये पडलेला आहे. द्राक्ष बागा फुलवले जातात, पिकवली जातात, पण ते विकण्याची माध्यमं नाहीत. आणि ऊस पिकवला तर ऊस घालवण्याची माध्यमं सुद्धा आज आमच्याकडे फार कमी उपलब्ध आहेत. आपल्या समोर महाकाली कारखाना आहे. खरं तर साहेब, हा कारखाना हा या तालुक्याची पंढरी आहे. हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खिशामध्ये 4 पैसे जातील. हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या बाजारपेठा पुन्हा फुललेल्या दिसतील. हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या तोंडावरती साहेब हसू दिसेल. त्यामुळे साहेब, समस्त तासगाव कवठेमहांकाळकरातल्या सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माझी आपल्याकडे विनंती आहे, गारहाण आहे की आमचा हा कारखाना तुम्ही चालू करून द्यावा, ही विनंती मी तुम्हाला आपल्या सर्वांच्या वतीने तुमच्याकडे करतोय. आज आबांना जाऊन 10 वर्ष झाली. खरं तर आबांनी या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं काम केलं हे आज मला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही.
आबांनंतरचा काळ आम्ही आठवतो, कधी कधी तो काळ पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहिला तर साहेब अंगावरती काटा मारतो. कशा पद्धतीने हे सगळं उभं राहिलं, अनेक लोकांचा विश्वास नव्हता आणि तो विश्वास व्यक्त करण्यासाठी, विश्वास संपादित करण्यासाठी आमदार सुमनताईंनी या मतदारसंघातल्या खेडोपाडी भेटी दिल्या, खेडोपाडी जाऊन संघटन उभं केलं. माझ्या आईला मी कष्ट करताना बघितलेलं आहे, रात्रीचा दिवस करताना बघितलेला आहे आणि सुरेश भाऊंना असेल किंवा तात्यांना असेल मला मार्गदर्शन करताना बघितलेलं आहे. तालुक्यातले अनेक मार्गदर्शक असतील, आबांचे अनेक जुने लोक असतील, ती साहेब मार्गदर्शक बनून आमच्या समोर उभी राहिली. लहान मुलाला जसं बोट पकडून आपण चालायला शिकवतो तसं गेल्या 8-9 वर्षामध्ये या मतदारसंघातल्या लोकांनी मला बोट पकडून चालायला शिकवलेलं आहे. मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, विकास कामांच्या बाबतीत देशामध्ये राज्यामध्ये कुठलंही सरकार असू दे, आमच्या लोकांनी मागणी केली मी तिथं निधी आणून दिला नाही असा एकही प्रसंग नाही. प्रसंगी सुमनताईंबरोबर आठवड्या आठवड्याला जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही पाठपुरावा केला आणि जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. गेल्या 1 सप्टेंबरला साहेब तुम्हाला आठवत असेल, मी आपल्याला एक विनंती केली होती. आबांची इच्छा होती की या मतदारसंघातल्या माळावरती MIDC उभी राहिली पाहिजे. 1997 पासून आबांची इच्छा होती. अनेक लोकांनी, समाजकंटकांनी विरोध केला होता, फक्त आबांना क्रेडिट मिळेल म्हणून या तालुक्यात MIDC होऊ न दिल्याचा घात काही लोकांनी घातला, लोकांची दिशाभूल केली आणि आबांचं ते काम पूर्ण होऊन दिलं नाही. साहेब, मागच्या 1 सप्टेंबरला मी मागणी केली, मी आपल्याकडे मागणी केली, अनेक वेळा पाठपुरावा केला, आपण राज्य स्तरावरती त्यासाठी पाठपुरावा केला आणि आज जुलै महिन्यामध्ये 5 वर्षानंतर MIDC आम्ही मंजूर करून दाखवलेले या तालुक्यामध्ये. मी साहेब आज या व्यासपीठावरून एक मोठी घोषणा करतो. लोकसभेच्या आधी 3 महिने आधी या मतदारसंघामध्ये MIDC मंजूर झाली. आज या व्यासपीठावरती आणखीन एक खुशखबर मी आपल्या सर्वांना देतो की आपली MIDC उभी राहत असताना तिथं ज्या पाण्याची आवश्यकता होती ते पाणी आरक्षित, ते पाण्याचं आरक्षण आज मंजूर झालेलं आहे. हे सांगताना सुद्धा मला अभिमान वाटतोय.
काही महिन्यांमध्ये डिमार्केशन होतील. साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या कंपन्या आम्ही आपल्या मतदारसंघात आणण्याचा प्रयत्न करतोय. MIDCची जी माहिती आहे ती साहेबांना आपण दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की साहेब ज्या पद्धतीने हिंजवडी परिसर आपण घडवलात त्या पद्धतीने येणाऱ्या काळात तासगाव कवठेमहांकाळ भाग आपण घडवाल असा विश्वास सुद्धा मी आपल्याकडे व्यक्त करतो. साहेब, आमचा हा जो परिसर आहे तो बँगलोर पासून तितक्याच अंतरावर आहे आणि मुंबई पासून सुद्धा तितक्याच अंतरावर आहे. इथून ग्रीनफील्ड हायवे जाणार आहे, पण हा ग्रीनफील्ड हायवे जात असताना दुष्काळी पट्ट्यातून जाणार आहे, पण त्याला पर्यायानं आणखी एक हायवे इथून चाललाय, ज्या महामार्गाची आम्हाला काही आवश्यकता पवार साहेब नाही, तो शक्तीपीठ महामार्ग आज आमच्या मतदारसंघातून जातोय. अनेक शेतकऱ्यांशी मी संवाद साधला. काही लोकांची 7-7 एकर, काही लोकांची 12-12 एकर, काही लोकांची 16-16 बागायती क्षेत्र त्या शक्तीपीठ मार्गामध्ये जाते. एक्सप्रेस वे असल्यामुळे त्या शक्तीपीठ मार्गाचा काही आम्हाला फायदा होत नाही. त्यामुळे आज या व्यासपीठावरून या शेतकरी मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने या शक्तीपीठ महामार्गाला आमचा खुला विरोध असेल हे सुद्धा मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. त्यामुळे साहेब, आबांच्या नंतर घडत असताना आम्ही अनेक उदाहरणं बघितली. आदरणीय रोहित दादांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस संघर्ष यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये फिरायला मिळालं, पुणे ते नागपूर या पदयात्रेमध्ये मी साहेब सामील झालो. 9 महिने 10 महिने कदाचित त्या पदयात्रेला झालेत म्हणून आज माझ्याकडे बघून असं वाटत नसावं की मी 800-850 किलोमीटर चाललो असावं, पण साहेब तो अनुभव महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीशी ज्यावेळेस आम्ही संवाद साधला, आज हा शेतकरी मेळावा आहे म्हणून मी आपल्याला 2 उदाहरणं देऊ इच्छितो. बीड जिल्ह्यातल्या एका पाड्यावरती आम्ही गेलो, एकत्रितपणाने 11 विधवा साहेब आम्हाला तिथं भेटल्या. त्यांना आम्ही कारणं विचारली की काय कारण होतं आत्महत्येचं, तर कुणी सावकाराकडनं कर्ज घेतलं होतं, कुणाच्या डोक्यावरचा शेतीचा बोजा वाढला होता. त्याच्यानंतर साहेब तसंच वाशिमला गेलो, वाशिमला SP ऑफिसला जायची संधी मिळाली. SP ऑफिसला एक कपाट होतं, कपाट पूर्ण भरलं होतं. सहज तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे काय आहे, तर हे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या आहेत असं मला त्यांनी सांगितलं. आज इतकी भयानक परिस्थिती राज्यामध्ये, देशामध्ये.
त्यामुळे साहेब, येणाऱ्या काळामध्ये आपल्या विचारांचं सरकार येणं गरजेचं आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा कृषी मंत्री या राज्याला मिळणं आवश्यक आहे. आणि मला विश्वास आहे की आता लोकसभेचे निकाल जर आपण बघितले तर येत्या विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा शब्द मी आपल्याला साहेब देऊ इच्छितो. शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आम्ही बघितल्या, घराघरांमध्ये वाटण्या झाल्या, शेती विभागली गेली, उत्पन्न कमी झालं. यावरती सुद्धा साहेब कृषी मंत्री असताना साहेबांनी अनेक मार्ग लोकांना सांगितले. त्यामुळे आज शेतीला जोडधंदा देऊन चांगल्या प्रमाणात उत्पन्न आपल्याला शेतीला द्यायचं आहे, हे आपण सर्वांनी मिळून लक्षात ठेवूया. अलीकडच्या काळामध्ये केंद्रामधला राज्यामधलं सरकार आपण बघतोय, खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना खऱ्या देशोधडीला लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या केंद्र सरकारने केलेलं आहे, या राज्य सरकारने केलेलं आहे. दिल्लीमध्ये हक्क आपल्या हक्कांसाठी पंजाबमधले शेतकरी येऊन दिल्लीत आंदोलनाला बसले तर त्या आंदोलक शेतकऱ्यांना दहशतवादी म्हणून या सरकारमधल्या काही घटकांनी बोलले. आज उद्या आम्ही जर आंदोलनाला बसलो तर आम्हाला सुद्धा या सरकारमधले घटक दहशतवादी म्हणायला मागं पुढे बघणार नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. दुधाचे दर पडलेले आहेत, फसव्या योजना शेतकऱ्यांना दिल्या जातात. सावळसगावचे अनेक लोक साहेब इथं बसलेले आहेत. मागच्या सरकारमध्ये आम्ही एका मंत्र्याकडे गेलो होतो की सावळस गावाला हक्काचं पाणी मिळावं, तर ते मंत्री म्हणले, जयंत पाटील साहेबांचं शिष्टमंडळ तिथं होतं, ते मंत्री म्हणले की जमत नसतील तर बागा काढून टाका, अशा वल्गना एका मंत्र्यांना आम्हाला शेतकऱ्यांना सांगितल्या. साहेब, मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो, ज्या मंत्र्यांना आमच्या बागा काढण्याचा सल्ला आम्हाला दिला त्या मंत्र्याचा पक्ष इथून काढून टाकल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हे सुद्धा आम्ही आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आज दिवसभर आपण तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आम्हाला दिलात. अगदी आम्ही सुद्धा आपला दौरा लावताना एक काळजी घेण्याचा प्रयत्न केला की आपण आपली दगदग होणार नाही, पण गावागावामध्ये लोक आपल्याला थांबवत होते, गावागावामध्ये लोक आपल्यावरती प्रेम व्यक्त करत होते. आपण अजिबात थकला नाही, आबांवरचं प्रेम साहेब आपण दाखवून दिलं. आणि मला निश्चितपणाने विश्वास आहे की आबा असताना ज्या पद्धतीने या मतदारसंघावरती तुमचं लक्ष होतं तेच येणाऱ्या काळात सुद्धा राहील, एवढीच इच्छा मी आज या शेतकरी मेळाव्यामध्ये व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अत्यंत कमी वेळामध्ये आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की विधानसभेचं वारं या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये फिरवलं जातंय, फिरलं जातंय. मी अनेक लोकांशी चर्चा करतोय, या मतदारसंघामध्ये फिरतोय, या मतदारसंघातल्या लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की कुणीही यावं, पैलवान छोटा असेल किंवा मोठा असेल त्याचा फरक पडत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार गटाचा पहिला उमेदवार हा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामधून निवडून येईल आणि सबंध राज्यामध्ये पहिला उमेदवार या मतदारसंघातून निवडून देऊ आणि आपले हात आम्ही बळकट करू. राज्यामध्ये, केंद्रामध्ये आपली मान ताट मानेने फिरेल, एवढीच ग्वाही मी आपल्याला या शेतकरी मेळाव्याच्या वतीने देऊ इच्छितो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.